धनंजय मुंडे यांचे अडखळत असलेले शब्द व्यक्त होत असताना शब्दाची बोबडी वळताना आपल्याला पाहायला मिळाली. हेच ते धनंजय मुंडे आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे स्टार प्रचारक राहिलेत. त्यांचं भाषण ऐकण्यासाठी हजारोंची गर्दी जमायची. हेच ते धनंजय मुंडे ज्यांनी जर कुणावर भाषण करताना अटॅक केला तर समोरच्याची तोतरी वळायची. मात्र गेल्या 1 ते सव्वा महिन्यात जे काय घडतंय त्यानंतर धनंजय मुंडे यांचीच भाषणादरम्यान तोतरी वळताना आपल्याला पाहायला मिळाली. हे का घडलंय याचंच उत्तर दिले धनंजय मुंडे यांनी, ते पहा या व्हिडिओमधून.
मी मुंब्र्याला नजीब मुल्ल्याच्या प्रचाराला का आलो म्हणून ते सगळं चाललंय.
तर मंडळी, तारीख होती 22 नोव्हेंबर 2024ची. महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी मुंडे यांनी सभा घेतली होती. सभेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची पार्टी आणि शरद पवार यांचं कुटुंब तो फोडण्यासाठी एकमेव व्यक्ती जबाबदार आहे, ती म्हणजे जितेंद्र आव्हाड. आता तळवे प्रत्येकजण चाटतो, मात्र इथे याला एकट्याला चाटायचं होतं असं म्हणून मुंडे यांनी जितेंद्र आव्हाडावर घणाघाती टीका केली होती. आता या मुद्द्याचा रेफरन्स का जोडला जातोय? कारण धनंजय मुंडे यांनी त्यांच्याभोवती आखलं गेलेलं चक्रव्यूह याच कळवा मुंब्र्यात सभेमध्ये आखलं गेलं असं म्हटलं जात आहे. कळवा मुंब्र्यात काय घडलं आणि धनंजय मुंडे काय म्हणाले होते तुम्ही या व्हिडिओमधून पहा.
आनंद हो, इतनी प्यार मोहब्बत, कभी कभी तो ऐसा लगता है मुझे, पता नहीं इसकी प्यार और मोहब्बत में क्या कर दूं. दिखाता एक है और मुझ जैसे इत्तू से आदमी के लिए बोलता है कि मैंने घर फोड़ा. अगर पवार साहब का, पार्टी का किसी ने नुकसान किया होगा तो इस महाराष्ट्र में नहीं, दुनिया में एक ही इंसान है जिसका नाम जितेंद्र आव्हाड. क्यों? तलवे तो सभी चाट रहे थे, उसको सभी चाटने वाले नहीं देखते, उसको अकेले को चाट.
तर मंडळी पाहिलं, हा एक पहिला मुद्दा झाला. तर बघा, कळवा मुंब्र्यातील धनंजय मुंडे यांचं भाषण होतं जिथून जितेंद्र आव्हाड विरुद्ध धनंजय मुंडे हा वार सुरू झाला होता. आता दुसरा मुद्दा हा मला माहीत आहे की मला कोणकोणत्या प्रसंगातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं वाचवलंय. मी दादा तुमचे काही झालं तरी उपकार कधीच विसरू शकणार नाही. धनंजय मुंडेंचं हे स्टेटमेंट शरद पवारांच्या त्या स्टेटमेंटची आठवण करून देतं की कोणकोणत्या प्रकरणातून मी या माणसाला वाचवलंय हे माझं मलाच माहीत आहे. अशा लायकी नसणाऱ्या माणसावर मी बोलत नाही. शरद पवारांनी हे केलेलं स्टेटमेंट आणि आज धनंजय मुंडे यांनी मला जरी आगणी दिली आणि जर आणि बरेच प्रकार बोलले त्यांनी तरी उपकार फिटू शकणार नाहीत असं धनंजय मुंडे यांनी या शब्दामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने त्यांच्यावर केलेल्या उपकाराची मला जाणीव असल्याची सार्वजनिकरित्या त्यांनी कबुलीही दिली. मग प्रश्न उपस्थित होतो हा की धनंजय मुंडेसाठी असे कोणते प्रकरण होते ज्यातून राष्ट्रवादी काँग्रेसनं धनंजय मुंडेंना बाहेर काढलं? धनंजय मुंडे पक्षासाठी काही आर्थिक मदत मागायला गेले नसतील, धनंजय मुंडे यांनी आपल्या कुठेतरी म्हणजे की स्वतःला जॉब तरी हवा यासाठी तर मदत मागायला गेले नसतील. धनंजय मुंडे घरातील एखादा प्रॉब्लेम तर 100% घेऊन गेले नसतील, जमिनीचा वाद मिटवायला गेले नसतील. धनंजय मुंडेसारखा आमदार आणि मंडळी मंत्री असलेला व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कोणती मदत मागायला गेला आणि असा कोणता प्रसंग आणि किती प्रसंग होते ज्यातून धनंजय मुंडेंना पक्षाने बाहेर काढले, शरद पवार आणि अजित पवारांनी बाहेर काढले. मग ते करुणा शर्माचं प्रकरण होतं का, कुठल्या घोटाळ्याचा मॅटर होता का, की आणखी काही अन्य प्रकरणं होती ज्यातून धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेसनं बाहेर काढलं. आणि आता धनंजय मुंडेंना अजित पवारांचे किंवा शरद पवारांचे पाय जरी धुवून पाणी पिलं तरी उपकार फिटणार नाहीत, असे ते कोणते प्रसंग होते? धनंजय मुंडे यांनी नेमकं काय स्टेटमेंट केलंय तुम्ही एकदा पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल.
प्रसंगात, माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले. मी ते कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा, मला माहिती आहे.
असले प्रसंग कोणावर आले नाही. असले प्रसंग ज्याच व्यक्तीवर येतात जो व्यक्ती व्हाईट कॉलरचा असतो, दिसायला व्हाईट कॉलरचा दिसतो, मात्र तो का आतून काळा झालेला असतो. धनंजय मुंडे यांनी जे काही स्टेटमेंट केलेले आहे त्या स्टेटमेंटचा जर आधार घेतला तर धनंजय मुंडे सांगतात ज्या पद्धतीनं मुंडे यांचे असे कोणते मोठे प्रसंग होते ज्यातून पक्षाव्यतिरिक्त त्यांना दुसरं कोणीही मदत करू शकत नव्हतं किंवा राजकीय वरदहस्त असल्याशिवाय ते बाहेर पडू शकले नसते. असो सगळ्यांनाच माहीत आहे की कुठेतरी आता सर्वजण हे मान्य करून चाललेत की हे प्रकरण नेमकं कोणते असतात. माझ्यावर काही प्रसंग आले होते आणि ते माझ्यासारखे प्रसंग इतरही लोकांवर येऊ शकतात, लोकांच्या अंगावर येऊ शकतात आणि तेव्हा आम्ही त्यांच्या मागे उभा राहू. या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला आणि विचार घेतला तर धनंजय मुंडे यांनी राजकारणामध्ये काय केलंय आणि काय नाही केलंय यापेक्षा महत्त्वाचं आहे की धनंजय मुंडे यांच्या राजकारणामुळं आजच्या घडीला जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 100% अडचणीत आला आहे. या सगळ्या घडामोडीवर तुम्हाला काय वाटतंय मंडळी? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी.